श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी यांचे नाव आणि फोटो वापरण्यास सर्व विश्वस्तांचा व जनार्दन स्वामी भक्त मंडळाचा विरोध. स्वामी शांतिगिरी महाराज यांनी जनार्दन स्वामींचा फोटो आणि नाव न वापरता निवडणूक लढवावी. स्वामी शांतिगिरी महाराज हे जनार्दन स्वामी यांचे उत्तराधिकारी असल्याचा अपप्रचार करत आहे. मात्र स्वामी शांतिगिरी महाराज हे जनार्दन स्वामी उत्तराधिकारी नाहीत. श्री सद्गुरू जनार्दन स्वामी हयात असताना आयुष्यभर राजकारण, पद, पैसा आणि प्रतिष्ठा यांपासून दूर होते. तरी शांतिगिरी महाराज यांनी श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनीगिरीजी महाराज यांचे नाव आणि फोटो निवडणुकी कामी वापरू नये. लोकसभेचा प्रचार करत असताना त्यांच्या प्रचारपत्रकावर जनार्दन स्वामींचा फोटो असून प्रचारपत्रकावरील या फोटोमुळे जनार्दन स्वामींची प्रतिमा मलिन होत आहे. त्यामुळे प्रचारपत्रकावरील फोटोला आणि सद्गुरूंच्या नावाला आमच्या संस्थेच्या सर्व विश्वस्तांचा तसेच भक्त मंडळाचा सक्त विरोध आहे.
स्वामी शांतिगिरीजी महाराज हे लोकसभेची निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्या करत असताना त्यांनी जे काही पॉम्पलेट छापलेले आहेत त्याच्यावर आमचे राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांची फोटो आणि नाव याचा उल्लेख करून ते वापरत आहे. सदर ते पत्रक वापर झाल्यानंतर ते पत्रक कुठेतरी पडलेले असते अशी एक मीडियावर एक 4-5 दिवसापूर्वी एक क्लिप व्हायरल झाली आणि ती व्हायरल झालेली क्लिप आमच्यापर्यंत आली. सर्व भक्तगणांनी आमच्याशी संपर्क साधला का हे काय चाललेलं आहे. तर या दृष्टिकोनातनं सद्गुरू जनार्दन स्वामींची प्रतिमा खाली पडून ती मलिन होती आणि त्यांच्या नावाचा गैरवापर राजकारणासाठी केला जातोय, हा कुठेतरी थांबावा यासाठी आम्ही संपूर्ण विश्वस्त मंडळ आणि भक्त मंडळाच्या वतीने एक विनंती करतोय का लोकशाहीमध्ये सर्वांना राजकारण करण्याचा, कुठलंही इलेक्शन लढवण्याचा अधिकार आहे, ते त्यांनी लढवावं. परंतु गेल्या 2009च्या लोकसभा निवडणुकीत छत्रपती संभाजीनगरमधून त्यांनी मागची निवडणूक लढवली, त्यावेळेस त्यांनी कुठेही जनार्दन स्वामी महाराजांचा फोटो किंवा नाव याचा वापर केला नाही. त्यावेळेस आम्ही कोणीही विश्वस्तांनी त्यांना विरोधही केला नाही किंवा तो त्यांचा लोकशाहीचा व्यक्तिगत प्रश्न आहे, तो त्यांनी करावा. परंतु त्या इलेक्शनमध्ये त्यांचा दारुण पराभव झाला आणि आज त्यांनी इथे येऊन परत नाशिकच्या माध्यमातून लोकसभा निवडणूक लढवायची आणि त्यामुळे सद्गुरू जनार्दन स्वामींचा फोटो वापरून ती इलेक्शनमध्ये इतर भक्तगणांचे मनोबळ डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि ती त्या सगळ्या भावनांचा आदर राखून आम्ही त्यांना विनंती केली आहे आणि आपल्या मीडियाद्वारे एक प्रेस नोट पण काढली का त्यांनी इलेक्शनमध्ये राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींची प्रतिमा हे वापरू नये. जर ते जर नाही झाले तर आम्ही यापुढे पुढचं जे काही पाऊल आहे विश्वस्तांच्या वतीने ते नक्कीच उचलू.
तुम्हाला असं म्हणायचं का जनार्दन स्वामी?
हे पहा, आमचं जे म्हणणं आहे ते आम्ही मीडियाला दिलेलं आहे. फक्त आमचं एकच म्हणणं आहे की त्यांनी जनार्दन स्वामीचा फोटो वापरू नये, जनार्दन स्वामीच्या नावाचा त्यांनी वापर कुठेही करू नये. कारण सर्व जे भक्त जनार्दन स्वामींनी ट्रस्ट निर्माण करून ती ट्रस्टींवर जबाबदारी टाकली आहे आश्रम वगैरे सांभाळायची. आणि म्हणून असंख्य भक्तांचे आम्हाला फोन आले की याच्यात तुम्ही का बरं गुपचूप बसले? आणि म्हणून आम्ही इथे पाऊल उचलले की जेव्हा आपल्या गुरु महाराजांचा गैरवापर होतो त्यावेळी, म्हणून आम्ही इथे पत्रकार परिषद घेऊन आपल्याला सांगतोय की आमचा त्यांच्या उमेदवारीला विरोध नाही, पाठिंबा तर बिलकुल नाही, परंतु त्यांनी जनार्दन स्वामीचं नाव वापरू नये आणि जनार्दन स्वामीचा फोटो वापरू नये, कारण ते पायदळी जातात ते फोटो. ज्यांनी जनार्दन स्वामीला पाहिलं नाही त्याचा पाय पडल्यानंतर त्याचं हृदय हेलावलं, ज्यांनी जनार्दन स्वामीला पाहिलं नाही त्याचं हृदय हेलावलं, तर याचा अर्थ त्यांनी उमजून घ्यावा, ते जाणकार आहे. आणि म्हणून त्यांच्या कुठल्याही प्रकारचा आमच्या धार्मिक भावना दुखवणार नाही एवढं त्यांनी फक्त काळजी घ्यावी, हे आमचं म्हणणं आहे.
यासाठी पत्रकार परिषद घेऊन निवडणुकीत शांतिगिरी महाराजांनी बाबाजींचे नाव आणि फोटोचा वापर करू नये अशी मागणी संस्थेच्या सर्व विश्वस्तांच्या वतीने संस्थेचे विश्वस्त दिलीप चिंतामण जोशी, अनंता सुरेश पाचोरकर, अनिल काळे यांनी केली आहे.